नमस्कार मंडळी, पालेभाज्या अत्यंत औषधी असतात, आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी असतात, खूप त्याचे बेनिफिट्स असतात. त्यातली एक भाजी म्हणजे मेथीची भाजी. ही मेथीची भाजी किंवा मेथीचे जे दाणे असतात ते पूर्ण शरीरासाठी आपल्या खूप चांगले असतात. मेथीमध्ये हाय अमाऊंट ऑफ अँटीऑक्सिडंट्स आहे. त्याचप्रमाणे ही बोन हेल्थ आपली चांगली ठेवते, म्हणजे आपल्या बोन्सला स्ट्रॉंग ठेवतं. म्हणून तर आपण हिवाळ्यामध्ये मेथी डिंकाचे लाडू खातो, ते शरीरासाठी खूप चांगले असतात. त्याचप्रमाणे हार्ट हेल्थ, केसांची हेल्थ, स्किन या सगळ्यांवर, ॲनिमिया असेल, हिमोग्लोबिनची कमी असेल, त्या सगळ्यांवर अशी मेथी आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयोगी आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही नवीन मॉम असाल तर ब्रेस्ट मिल्क स्टिम्युलेट होण्यासाठी सुद्धा आपण मेथीचं पाणी न्यू डिलिव्हरी झालेल्या मॉमला देतो, कारण त्यामध्ये जर पोळी चुरून खाल्ली तर ती खूप चांगली असते. तसं तर आपण मेथीची भाजी खातो, मेथीचे पराठे खातो, अजून मेथीचे पकोडे असतील ते खातो, पण आज आपण झटपट, अगदी तुम्हाला वेळ नाही आणि काहीतरी म्हणजे तोंडाला चव वाढवणारं असं काहीतरी पाहिजे असेल आणि ते पण हेल्दी, तर तुम्ही मेथीची हा खुडा नक्की करून बघा. चला तर मग रेसिपीकडे वळूया. तर इथे मी जवळजवळ एक बाउल मेथी स्वच्छ निवडून घेतली होती, त्यानंतर ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे, म्हणजे त्याच्यात काही जी काही माती वगैरे असेल ती निघून जाईल. आणि कोरडी करून घ्यायची आणि अगदी हलकी चिरायची, नाही चिरायची तशी नुसती खुडलेली असेल तरीसुद्धा चालणार आहे, पण मी इथे थोडीशी चिरलेली आहे. मेथी जास्त खूप चिरायची नाही, नाहीतर ती खूप जास्त परत कडू होते. त्यानंतर यामध्ये घालायचा आहे अर्धा बारीक चिरलेला कांदा. आता मेथी माझी खूप कमी आहे, त्यामुळे मी अर्धाच कांदा एकदम बारीक चिरून टाकलेला आहे. चवीनुसार घालायचा आहे लाल तिखट, चमचाभर घालायची आहे धना पावडर आणि इथे मी 2 चमचे घालणार आहे शेंगदाण्याची चटणी. ह्या चटणीमध्ये लसूण आहे, त्यामुळे त्याची चव इतकी मस्त लागते. शेंगदाण्याच्या चटणीची रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेक करा. आणि चवीनुसार घालायचं आहे मीठ आणि 1 चमचा कच्चं तेल, म्हणजे खाण्याचं कच्चं तेल. जर तुमच्याकडे शेंगदाणा तेल असेल तर वाह, या खुड्याची जी चव असते ती एकदम मस्त लागते. हे सगळं आपल्याला एकजीव करायचं आहे, हाताने, स्वच्छ हाताने चोळून घ्यायचं आहे. म्हणजे जो शेंगदाणा, कांदा, तेल घातलेलं आहे, मीठ, हे सगळं मेथीच्या पानांना छान लागेल आणि आपला बस एवढीच खुडा आपला बनून तयार झालेला आहे. तर असं झटपट खुडा आणि जर भाकरी असेल तर त्यासोबत काय मस्त लागतो, नक्की करून बघा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.